नमस्कार, माझं नाव प्रशांत शैलेंद्र मेढेकर आणि ही माझी मुलगी क्रिशा मेढेकर. तर मेडिटेशन या संदर्भात मला वैयक्तिक तसं काही नॉलेज नव्हतं, पण अ, बऱ्याच वेळा यूट्यूबवर बघून आणि नंतर अ, राऊत सरांशी माझा संबंध आला आणि त्या याच्यामध्ये मला मेडिटेशनबद्दल थोडंसं एक अ, उत्साह किंवा एक माहिती घ्यावी अशी मला एक वाटायला लागली, इच्छा झाली. आणि माझ्या मुलीसंदर्भात मी त्यांना विचारलं की काय करता येईल वगैरे, कारण का हिचा स्वभाव थोडासा चंचल आहे, बडबड जास्त आहे, कॉन्सन्ट्रेशन करत नाही ती. आणि अ, त्यांनी या मेडिटेशनचा उपयोग आपल्याला होईल याची मला एक निश्चित त्यांनी गॅरंटी दिली. त्याप्रमाणे मी त्यांच्याकडे हा कोर्स लावला. कोर्स लावल्यानंतर बराचसा फरक तिच्यात पॉझिटिव्हली झालेला आहे. आणि अ, त्यामध्ये ती दररोज त्यांनी जे काय अभ्यासक्रम दिलेले आहेत त्या अभ्यासक्रमानुसार दररोज सकाळचा एक व्यायाम असतो ब्रेनचा, तो ती करते. नंतर मग मेडिटेशन जे आहे ते करते. नंतर रात्री झोपताना पण त्यांनी एक दिलेला आहे, त्याप्रमाणे तिचा अभ्यास तो चालू असतो. आणि आता <clears throat> डोळे बंद करून एक कार्ड्स ओळखणं किंवा एक एकाग्रता यामध्ये बरीचशी तिची वाढ झालेली आहे आणि पॉझिटिव्ह सगळं आहे थिंकिंग तिचं आणि निगेटिव्हिटी बरीचशी कमी झाली आहे. तसा स्वभाव बऱ्यापैकी शांत झालेला आहे आणि अ, मी पुढे कंटिन्यू करीनच, पण याचा सगळ्यांना सगळ्यांनीच फायदा घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद.